आता मला भाजपात जाण्याची अजिबात इच्छा नाही. त्या पक्षात सुधाकर बडगुजरांसारख्या नेत्यांना प्रवेश दिला जातो. आता तिथं गुंडांचं राज्य सुरू होणार आहे, असं काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसेंनी एका कार्यक्रमादरम्यान स्टेटमेंट केलं आणि त्यातून त्यांनी बडगुजरांच्या पक्षप्रवेशासाठी पुढाकार घेणाऱ्या गिरीश महाजनांवर देखील निशाणा साधला. त्यात ते म्हणाले की महाजन जन्माला येण्याआधीपासूनचा इतिहास मला माहिती आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये मी भाजपात होतो तेव्हा महाजन हे बालवयात होते, त्यामुळे ते तेव्हा बाल स्वयंसेवक असतील असं म्हणत त्यांनी महाजनांना खोचक टोला लगावला आणि हा टोला परतवून लावत गिरीश महाजनांनी देखील लगेचच हो मी बाल स्वयंसेवक आहे, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, हे मी मान्य करायला मला काहीही वावगं वाटत नाही असं म्हणत खडसेंची बोलतीच बंद केली. आता खडसे आणि महाजन यांच्यातला वादाचा एक छोटा मुद्दा होता, पण या दोघांमध्ये रंगणारे वाद, विविध मुद्द्यांवरून उडणारे कलगीतुरे महाराष्ट्रासाठी काही नवीन नाहीयेत. मात्र आज हे दोन्ही नेते जरी कायम एकमेकांच्या विरोधात बोलत असले तरी एक काळ असा होता जेव्हा या दोघांनीही एकमेकांच्या हातात हात घालून राजकारणाला सुरुवात केली होती. तेव्हा चक्क या दोघांमध्ये गुरु शिष्याचं नातं होतं, पण कधी काळचे हे गुरु शिष्य आता एकमेकांच्या विरोधात उभे राहण्याचं कारण ठरतंय. समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Bhagyashree आणि आपण पाहताय BAKHARLive. तर व्हिडिओला सुरुवात करताना सर्वात आधी एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात गुरु शिष्याचं नातं कसं निर्माण झालं हे समजून घेऊयात. एकनाथ खडसे हे जळगाव जिल्ह्याच्या मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावचे रहिवासी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून पुढे येत ऐंशीच्या दशकात सरपंच पदापासून त्यांनी आपली राजकीय वाटचाल सुरू केली आणि एका गावच्या सरपंचापासून थेट राज्याच्या मंत्रिपदापर्यंत मजल मारली. तर दुसरीकडे महाजन हे त्याच जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातले. त्यांनी पण एबीव्हीपीच्या माध्यमातून भाजपात प्रवेश केला आणि ऐंशीच्या दशकात राजकारणात सक्रिय झाले. एकोणीसशे ब्याण्णव ला त्यांनी जामनेरच्या ग्रामपंचायतीपासून राजकारणाला सुरुवात केली आणि थेट मंत्रिपदापर्यंत मजल मारली. म्हणजे काय, तर जळगाव जिल्ह्यातील या दोन्ही नेत्यांची कारकीर्द जवळपास सारखीच आहे, पण त्यातल्या त्यात खडसेंची कारकीर्द महाजनांपेक्षा काही वर्ष आधी सुरू झाल्यामुळे पक्षात ते महाजनांचे सिनियर होते. त्यात दोघंही एकाच जिल्ह्यात आणि एकाच पक्षात असल्यानं महाजनांनी कित्येकदा खडसेंकडून राजकारणाचे धडे गिरवलेत. दोघंही उत्तर महाराष्ट्रातील नेते म्हणूनच त्यांनी एकमेकांच्या हातात हात घालून उत्तर महाराष्ट्राच्या प्रगतीचं स्वप्न पाहिलं. भाजपाचा महाराष्ट्रातील ओबीसी चेहरा म्हणून गोपीनाथ मुंडेंपाठोपाठ खडसेंना मोठा मान होता, म्हणूनच girish mahajan कधीही खडसेंना विचारल्याशिवाय राजकारणात पुढे पाऊल टाकत नव्हते. शिवाय खडसेंकडे देखील महसूल मंत्रिपदासारख्या एवढ्या महत्त्वाच्या पदांबरोबरच सुमारे डझनभर पदं सांभाळण्याचा अनुभव होता.
दोन हजार चौदा मध्ये तर त्यांच्याकडे राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा एक चेहरा म्हणूनही बघितलं जायचं. तेव्हाच राज्यात युतीची सत्ता आल्यावर खडसेंनी राज्याचा मुख्यमंत्री ओबीसी समाजाचा व्हावा अशी इच्छा व्यक्त केली आणि त्यातून त्यांची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा दिसून आली. तिथंच त्यांची सगळी राजकीय गणितं बिघडायला सुरुवात झाली. तेव्हापासूनच गुरु शिष्याचं नातं असलेल्या खडसे आणि महाजन यांच्यात वादाच्या ठिणग्या पडायला सुरुवात झाली. त्यात दोन हजार सोळा मध्ये ते महसूल मंत्री पदावर असताना त्यांच्यावर भूखंड घोटाळ्याचे आरोप झाले आणि त्याच भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे त्यांना आपलं मंत्रिपदही गमवावं लागलं. तेव्हापासूनच त्यांच्या राजकीय कारकिर्दीला एक प्रकारे ग्रहण लागलं. त्यानंतर भाजपमध्ये कित्येकदा खडसेंना डावलून महाजनांना संधी मिळू लागली. त्यामुळे अर्थातच जे दोन नेते कधी काळी एकमेकांचे सख्खे मित्र होते ते पक्के प्रतिस्पर्धी झाले. म्हणूनच कित्येकदा खडसे महाजनांबद्दलची नाराजी उघडपणे बोलून दाखवू लागले. त्यांचं भाजपामधील महत्त्व कमी झालं आणि सतत डावललं गेल्यामुळे अखेर त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. तेव्हापासून हे गुरु शिष्य एकमेकांचे पक्के विरोधक झाले. दोघंही एकमेकांवर उघडपणे आरोप प्रत्यारोप करू लागले. खडसेंनी महाजनांची संपत्ती उकरून काढायला सुरुवात केली तर त्यावर पलटवार करत महाजनांनी खडसेंना ते वेड लागल्यासारखं बोलतायत म्हणून डिवचलं आणि खडसे एक शेतकऱ्यांचा मुलगा असताना त्यांच्याकडे बाराशे कोटींची संपत्ती कशी आली असे आरोप केले. आणि तेव्हाच महाजनांच्या पाठपुराव्यानंतर बराच काळ खडसे ईडीच्या भोवऱ्यात अडकले होते. त्यानंतर ते दोघं एकमेकांच्या कुटुंबावर देखील घसरले. बरं झालं गिरीश महाजनांना मुलगा नाही असं विधान करत खडसेंनी महाजनांना मुलगा नसल्याच्या मुद्द्यावरून डिवचलं. तेव्हाही महाजनांनी मुलगा नसणं हे काही दुर्दैव नाही, मला दोन मुली आहेत हे मात्र माझं सुदैव आहे असं म्हणत एकनाथ खडसेंना मुलगा होता त्याचं काय झालं असा सवाल केला आणि खडसेंवर त्यांच्या आत्महत्या झालेल्या मुलावरून निशाणा साधला. शिवाय एकदा जामनेर जवळच्या एका गावातून खडसेंना गावकऱ्याने फोन केला तेव्हा खडसेंनी तुमचा आमदार गिरीश इकडे तिकडे बायकांच्या मागे फिरतोय का, तो फक्त पोरींचेच फोन उचलतो असं म्हणत त्यांनी महाजनांच्या चारित्र्यावरून देखील टीका केली. एवढंच नाही तर दोन हजार तेवीस ला शेतकऱ्यांच्या कापूस प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेसकडून एक दिवसीय धरणं आंदोलन सुरू असताना खडसेंनी महाजनांचं एक जुनं प्रकरण उकरून काढलं आणि काही वर्षांपूर्वी फरदापूरच्या विश्रामगृहात एका महिलेसोबत नको त्या अवस्थेत कोण पकडलं गेलं होतं म्हणत महाजनांना घेरलं. शिवाय महाजनांनीच माझ्या मागे ईडी लावून मला अडकवलं होतं असं घाडाघाती आरोप केले. तसंच काही दिवसांपूर्वी खडसेंनी मंत्री गिरीश महाजनांचा एका महिला I S अधिकाऱ्यांसोबत संबंध असल्याचा खळबळजनक दावा केला. तर त्यावर उत्तर देताना महाजनांनी कमरेच्या खाली वार केल्याशिवाय त्यांना दुसरं काही जमत नाही, त्यांची अवस्था किती वाईट आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे मी इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. आता त्यांचं सगळं संपलंय, त्यांचं दुकान बंद झालंय, त्यामुळे ते आता वाटेल तशी भाषा बरळतायत असं म्हणत त्यांच्यावर पलटवार केला होता.
त्यात अलीकडेच महाजनांनी माझ्या भाच्याला विनाकारण सात वर्ष तुरुंगात अडकवलं होतं असं म्हणत तुरुंग व्यवस्थापनाच्या मुद्द्यावरूनही त्यांना घेरलं होतं. त्यानंतर आता पुन्हा खडसेंनी महाजनांना बाल स्वयंसेवक म्हणून हिणवलंय आणि त्याबद्दलच महाजनांनी आपल्याला स्पष्ट अभिमान असल्याचं सांगितलंय. पण एवढं सगळे वाद असले तरी ते त्यावर तोडगा काढण्याऐवजी ते दोन नेते कायमच एकमेकांच्या विरोधात तलवारी उपसायला तयार आहेत. त्यामुळे सध्या जरी या दोघांमधला वाद शमला असला तरी हा खडसे वर्सेस महाजन वाद आगामी काळात कसं वळण घेणार आहे हे बघणं महत्वाचं ठरतंय. तेव्हा महाजन आणि खडसेंच्या या वादाबद्दल तुम्हालाही काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.